संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर बंदी असलेला नायलॉन मांजा चोरी छोपे पद्धतीने विकला जात असल्याची माहिती येवला शहर पोलिसांना मिळाली होती दरम्यान येवला शहरातील नागर दरवाजा परिसरात छापा टाकून इम्रान इक्बाल शेख याला अठरा नायलॉन मांजाच्या रिवीससह पोलिसांनी ताब्यात घेतली त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आली असून नायलॉन मांजाचा वापर व विक्री करणाऱ्यांविरोधात देखील गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली ही कारवाई पोलीस अंमलदार सतीश मोरे गणेश सांगळे सोनिया गरुड मोनाली ठाकरे पोलीस शिपाई यांनी मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी यवला शहर पोलीस स्टेशन आमचे एस पी नाशिक जिल्ह्याचे श्री बाळासाहेब पाटील यांनी काही दिवसापूर्वी आम्हाला सूचना केल्या होत्या की नायलान मांजा याच्यामुळे अपघाताचे तसेच मृत्यूचे प्रमाण वाढलेले आहे तसेच पशुपक्षी यांनाही इजा होती ह्या सर्व नायलॉन मांजा विक्री करणारे यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करा माननीय एस पी सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आमचे खबरे ॲक्टिवेट केले होते आणि नायलॉन मांजाचा शोध घेण्याचं चा काम चालू होतं आमच्याकडे नेमणुकीचं असलेले पोलीस कॉन्स्टेबल सतीश मोरे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नांदगाव गेट रेल्वे गेट त्याच्या पाटाजवळ एक इसम हा प्लास्टिकच्या गोनीत नायलॉन मांजा घेऊन त्या ठिकाणी विक्री करीत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी दोन पंचासमक्ष छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये इसम नामे इम्रान इक्बाल शेख हा आम्हाला नायलॉन मांजासह मिळून आला त्याच्याकडे एकूण अठरा फिरक्या ज्याला नायलॉन मांजा गुंडाळ आला होता असा सात हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला त्याला या प्रकरणी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला